श्री अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ हे आपलं गुरुपीठ त्र्यंबकेश्वरमध्ये वसलेलं आहे.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही खानदेशी मुलगी आपलं मनापासून स्वागत करते. आणि आज आम्ही कुठे चाललो का हे सगळं जाणून घ्यायचं असेल ना तर तुम्हाला व्हिडिओ बघावा लागणार आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की काही स्पेशल व्यक्ती आपल्याला भेटले, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर आपण <laughs> मनीना ध्यानी पोचतो आता देवाच्या चाने. <laughs> आता का बरं थांबलोय आपण?
हम्म. गाडी पंक्चर झाली.
<laughs> बरं झाले, इथंच झाली, पुढे नाही झाली का ग? आज आम्ही चाललो होतो त्र्यंबकेश्वर स्थित गुरुपीठ येथे जाण्यासाठी आणि जातानाच आमची गाडी पंक्चर झाली आणि नशीब चांगलं की लळिंगजवळच पंक्चर झाली. तर आता पंक्चर काढण्याचं काम चालू आहे आणि आपण बाकीच्या व्यक्तींसोबत बोलू तोपर्यंत. तर हा आहेत आमच्या मामांचा मुलगा, आमचा दादा आणि या ताई आहेत आणि ज्यांच्यासोबत आम्ही सगळेजण चाललो आहे आता. आणि आता इथे पंक्चर वगैरे काढून चाललं की आम्ही निघू. आम्हाला अर्धा पाऊण तास मे बी लेट झालं, पण जे होतं ते चांगल्यासाठीच आहे. मे बी स्वामींची काही इच्छा असेल, त्यांनी वाचवत असेल काही गोष्टींपासून, म्हणून त्यांनी लेट केलं असेल. तर असं समजून आम्ही आता निघू. आता पाच मिनिटात झाले गाडीचं काम वगैरे आणि तुम्हाला माहिती सगळं सांगणारच आहे कुठे जाऊ आम्ही, काय काय होणार आहे ते. चला मग, झालंय पंक्चर वगैरे, फायनली पंक्चर काढला गेला आणि आता आम्ही निघू पुढे जाण्यासाठी. ठीक आहे ना तब्येत? आमची आई प्रवास करत नाही, आमची आई का मी पण प्रवास करत नाही, पण आज योग आलाय तर जाऊ नये म्हटलं, है ना.
स्वामींनी.
तर मंडळीची केंद्रात जाताना ते प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारची सेवा घेतलेली असते आणि आपल्या धुळ्यातून त्र्यंबकेश्वरचं जे गुरुपीठ आहे तर तिथे ना आपल्या धुळ्यातून पोळ्या जातात आणि थोड्याफार नाही ते सा एकशे साठ एकशे सत्तर किलो अशा पोळ्या जातात आणि प्रत्येक ठिकाणाहून भगिनींना पोळ्या तयार करून इथे देत असतात. तर आता आपण पोळ्या वगैरे गोळा केलेल्या आणि आपण आता जातोय नाशिकला. आणि आमच्यासोबत झालं असं ना मंडळी की आम्हाला पंक्चर वगैरे होता की आम्हाला थोडं लेट झालं, तर आम्हाला एक दीड तास लेट होऊन गेलं. आणि झालं असं ना मंडळी, आम्हाला गुरुपीठला जिथे पोहोचायचं होतं ना तिथे नवनाथांचं पारायण चालू होतं, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर तिथे पोहोचायचं होतं. पण आता साहजिक आहे, किती पण आपण म्हटलं तरी अंतर कापणं शक्य नव्हतं, वेळेचं संकट होतं. पण मध्ये ट्रॅफिक इतकी लागली त्यांना, रस्त्यांची कामं चालू आहे आरवी वगैरे साईडला, त्यामुळे खूप ट्रॅफिक लागली. तर आम्ही नामस्मरण करत होतो आणि म्हणजे देवालाच काळजी असेल काय काय, तर आम्ही वेळेवरती तिथे पोहोचलो होतो गुरुपीठामध्ये. आता आम्ही नाशिक वगैरे क्रॉस करून आता आपण चाललो आहे गुरुपीठाकडे. आणि इतकं सुंदर वातावरण आहे म्हणजे म्हणजे ऊन होतं पण आजूबाजूला जे वातावरण आहे ना मंदिराचं, जे केले असेल त्यांना माहिती आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कसं वातावरण, तुमचा अनुभव काय होता. मला तर खूप छान वाटलं, मी पहिल्यांदाच इथे आले ती. तर आता आपण मध्ये जाणार आहोत आणि मला शक्य होईल ना तेवढी माहिती तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेल.
तर मंडळी, मंदिरात जाऊन दर्शन घेण्या अगोदर आपण जिथे भोजन कक्ष आहे तिथे आलो आहे, कारण की आपल्याला पोळ्या ठेवायच्या होत्या आणि आपल्याला शक्य झालं तर आपण परवानगी दिली त्यांनी तर आपण मध्ये पण जाऊ आणि बघू पण त्यांचं किचन वगैरे. जर माहिती भेटली तर तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपण भोजनालयाजवळचा छानसा परिसर बघू शकतो. तर आता आपण मध्ये जाणार आहोत आणि आपल्याला परवानगी भेटलेली व्हिडिओ काढण्याची, तर मी तुम्हाला दाखवू शकते इथला किचनचा परिसर कसा आहे, किती स्वच्छता ठेवण्यात आली आणि सगळी माहिती आपल्याला भेटेल. तर नक्की बघा सगळ्यांनी. भाजी करून ठेवली पण गॅस चालू कंटिन्यू, तुम्ही बघू शकता वाफा निघताना. तर गरमागरम अन्न तुम्हाला इथे भेटणार आहे. या त्याच पोळ्या ज्या आपण धुळ्यावरून आणलेल्या आहे, तर धुळ्यातील जे निवडक केंद्र आहे त्याच्यावरती सगळ्यांना गहू वाटप वगैरे केलं जातं आणि मग त्या महिला आपल्याला पोळ्या करून दिल्या जातात आणि त्या आपण घेऊन आलेलो आहे आज. आणि तर तुम्हाला याच्याबद्दल माहिती अजून जाणून घ्यायची असेल तर तुम्ही केंद्रात तिथे संपर्क साधू शकता आणि त्याच्याबद्दल जर तुम्हाला सेवा घ्यायची असेल तर घेऊ शकता. आणि आता आपण आलो आहे भोजन कक्ष, जिथे हे अन्न वाढलं जातं. जी मंडळी गुरुपीठात येतात ते येऊन अन्नाचा आणि प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. आणि किंमत खूप कमी ठेवली आहे, कारण की फ्रीज ठेवलं तर आपल्याला माहिती लोकांना किंमत नसते, त्यामुळे छोटीशी किंमत ठेवण्यात आलेली आहे, पण तुम्ही भरपेट जेवण करू शकतात. आणि या व्हिडिओच्या बाबतीत तर म्हणजे आपलं खूप नशीब आहे, कारण की झालं असं, एक तर आपल्याला तिथे एंट्री भेटली मध्ये, त्यांनी व्हिडिओ काढू दिला आणि त्यानंतर इथे अन्नपूर्णा देवीची छानशी अशी मूर्ती आहे, तर ते अन्नपूर्णा देवीला भोग लावतील आणि तिथला पण आपल्याला व्हिडिओ काढण्याची संधी मिळाली. ते खूप जुळून आलं आहे सगळं आणि नशिबाचाच भाग म्हणावा आपल्याला, किंवा मग स्वामींची कृपा असेल जेणेकरून आपल्याला इथे येता आलं आणि ही माहिती मला तुम्हाला सगळ्यांना देता येणार आहे, त्याचा खूप जास्त आनंद आहे. तर आता आपण बघतोय की देवीला भोग लावला जातोय. आताची दादा भोग लावताना त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
श्री स्वामी समर्थ. आपले श्री अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ हे आपलं गुरुपीठ त्र्यंबकेश्वरमध्ये वसलेलं आहे. या गुरुपीठात अन्नदान म्हणून धुळ्याहून ज्या पोळ्या आल्या आहेत, खरोखर हे अशी अन्नदान प्रत्येक केंद्राकडून मिळत असतं, पण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
आपल्या गुरुपीठात आपल्या महाप्रसाद हा महाप्रसाद सर्वांसाठी आहे. इथं काही कोणी जात नाही, भेट नाही, सगळ्यांसाठी हा महाप्रसाद दिलेला जातो. आणि या जे आपले पोळ्या म्हणून हे अन्नदान येतं हे प्रत्येकाच्या मुखात जातं आणि हेच खरं अन्नदान आपण सगळ्यांना देतो. आणि या आपल्या या केंद्रातून आलेलं, आता या केंद्रामध्ये जवळजवळ आपल्या अठरा विभागात आपलं हे स्वामी समर्थ काम करत आहे. बालसंस्कार आहे, नंतर आपलं अन्नक्षेत्र आहे, दरबार विभाग आहे, प्रश्न उत्तर विभाग आहे, नंतर आपल्या खाली आयुर्वेदिक विभाग आहे, नंतर तसंच आपले काही पेशंट असतात वरती हॉस्पिटल विभाग आहे. याच्यामध्ये सगळे जेवढे बी येतात आपले भाविक, नंतर दरबार विभाग आपल्या महाराजांचं भाविक जेवढे बी भक्त येतात तेवढे इथून हा महाप्रसाद घेऊन मन प्रसन्न होतो. कारण हे पोळी म्हणजे खरोखर आपल्या भगिनी ज्या पोळी बनवतात त्यांचं जे आपलं स्मरण करून स्वामी समर्थाचं नामस्मरण करून जे पोळी बनवून इथं देतात ते प्रत्येक भक्त हा खूप आनंदात होतो आणि त्याचं हा खरा प्रसाद प्रसाद घेऊन मन प्रसन्न होऊन इथून आपल्या गुरुपीठातून जातो. हेच माझं या अन्नदानविषयी दोन शब्द सांगायचं होतं. श्री स्वामी समर्थ.
देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आणि सरांकडून माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जात आहोत भोजन कक्षाकडे. आपण पण प्रसाद वगैरे घेऊ आणि तोपर्यंत बाकीची माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे मंडळी. प्रसादाचा मनसोक्त आनंद तुम्ही घेऊ शकता, पोटभर घेऊ शकता मंडळी. फक्त नियम एकच आहे आणि जो की चांगला नियम आहे ते की ताटात उष्ट टाकू नका. तुम्हाला हवे असेल तेवढंच अन्न तुम्ही घेतलं पाहिजे आणि वेळोवेळी तिथे सांगायला बाकीची मंडळी पण आहे जी आपल्याला सांगत असतात.
ज्याला पाहिजे असेल त्यांनी परत घ्या, पोटभर जेवण करा, फक्त ताटात कोणी सोडू नका, कारण आपला महाप्रसाद आहे. प्रसाद हा वाया घालू नका, विनाकारण फेकू नका. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, म्हणून आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म मानतो, म्हणून अन्न वाया घालू नका, पोटभर जेवण करा, लागत असेल परत घ्या.
महाप्रसादाच्या ठिकाणी महिला आणि पुरुष असं दोघांना वेगळी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे आणि मनसोक्त तुम्ही आनंद घेऊ शकता प्रसादाचा. महाप्रसादाच्या ठिकाणावरून आपण आता गुरुपीठात जाणार आहोत आणि आपल्याला महाराजांची मूर्ती दिसली तर महाराजांना मुजरा करून आता आपण जाणार आहोत पुढे. महाराजांचं छानसं असं दर्शन घेतलं आणि आई आणि आता मी चाललो होतो गुरुपीठाकडे. कधी विचार केला नव्हता अशा ठिकाणी आज आपण आलोय. मी तर स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. खूप सुंदर केलेलं आहे काम. अवतार बघा माझा, म्हणजे पाय सुद्धा सुजून गेलेले आहे, प्रवासाची सवय नाही काही नाही म्हणून आलोय आपण आता इथे. आपण जे जेवणाचं बघितलं तिथून जाण्यासाठी इथे एंट्री आणि आता आपण इथे पोहोचू.
समर्था ताकद द्या चालण्याची.
नक्की देतील ना, इच्छा आहे तुझी मनापासून. पायऱ्या चढून वर आल्या ती आपल्याला दिसते सुंदरसं असं दृश्य. तुम्ही जर पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आल्या तर खूप छान वाटतं. इथे पूर्ण धुकं पसरलेले असते या परिसरात आणि खूप छान हवा असते. नाशिक मुळात प्रसिद्धच आहे थंड हवेचे ठिकाण म्हणून, तर इथे आल्या ते खूपच छान वाटतं. आणि आता आपण दर्शनाला जाणार आहोत आणि दर्शनाआधी विधान आहे की पाय धुवायचे असतात आणि वृक्षाभोवती प्रदक्षिणा घालायची असते. पण आता इथे पारायण चालू आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की नवनाथांचं पारायण चालू आहे, त्यामुळे आता आपण पाय वगैरे धुतले आणि आपण आता मंदिरात जाणार आहोत किंवा दरबारात जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी.
पूज्य गुरुमाऊली आपल्याला एक नेहमी शिकवण देत असतात की दुसऱ्याला हसणं खूप सोपं असतं, पण दुसऱ्यासाठी रडणं खूप अवघड अवघड असतं, त्याला अंतःकरण असावं लागतं.
आपण हा जो मंदिराचा परिसर बघत आहोत की आजूबाजूलाची रचना बघत आहोत ना मंडळी, ही सर्व कामं वास्तुशास्त्रानुसार झालेली आहेत. आणि आता तुम्हाला दिसत आहे ही महादेवाची मूर्ती जी थोडी दूर आहे, पण मी झूम करून तुम्हाला जवळून दाखवली आहे. खूप छान वाटतं. आत्ताच इतकं छान वाटतंय तर हिवाळ्यात किती सुंदर वाटत असेल हे निसर्गाचं रूप. आणि मंडळी तुम्हाला दर्शनासाठी यायचं असेल ना तर मंदिर सकाळी सहा वाजेला खुलं होऊन जातं, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपण दर्शनाचा लाभ घेऊ शकतो. आणि आता आपण जे बघत आहोत ते आहे मंदिराचं प्रवेशद्वार. आपण आता मध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. प्रत्येक मंदिराला काही ना काही नियम असतात, तसे इथे आपल्याला मूळ दरबारात व्हिडिओ किंवा फोटो काढायला अलाव नाही, पण तुम्हाला सगळ्यांना दरबार मला दाखवायचा आहे, त्यामुळे त्यांच्या वेबसाईटवरती जे फोटो आहे ते मी तुम्हाला दाखवू शकते आणि तुम्ही इथून दर्शन घेऊ शकता. आणि दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत पुढे दिंडोरीला, कारण की तिथे आपल्याला परमपूज्य गुरु माऊलींचं दर्शन घेता येणार आहे. आणि हे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की हे सुंदर निसर्गाच्या सानिध्यात हा सगळा परिसर आहे. ते डोंगरचे तुम्ही बघताना असं वाटतं काय ॲनिमेटेड मूवी बघतोय आपण ना, त्याच्यातले डोंगर वाटतात, पण ते तसे नाही, मुळातच ते खरोखर हे दृश्य तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर खूप छान वाटतं, मनाला खूप शांती लागली. आणि आता आम्ही जाणार आहोत पुढे दिंडोरीला निघण्यासाठी.
तर मंडळी, एक सव्वा तासाचा प्रवास करून आपण आता पोहोचलो दिंडोरीला.
प्रवासाची सवय नाही, थकून गेलो आम्ही. अवतार बघा आमचं.
गुरुपीठावरून आम्ही आता पोहोचलो होतो दिंडोरीला आणि इथे आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेता येणार होतं, कारण की रविवारी माऊली इथे उपस्थित असतात दरबारात आणि आपल्याला काही शंका वगैरे असेल तर त्या शंकांचं निरसन तिथे करून भेटतं. आणि मला असं वाटतं ना मंडळी, म्हणजे माझ्या दिवसात आयुष्यातला हा दिवस आज असा होता ना की कधी कधी आपण देवाकडे काही नाही मागितलेलंच बरं असतं. कारण की मी देवाकडे म्हणजे विचार पण केला नव्हता. आम्ही मंदिरात येण्यासाठी अचानक ठरलं, आम्ही आलो आणि माऊलींसोबत भेटण्याचा तर विचारसुद्धा डोक्यात नव्हता, पण ते सगळं भेटलं आणि भेट पण झाली माऊलींसोबत. तर तिथे ते व्हिडिओ काढणं किंवा फोटो काढणं अलाउड नाही, जे नेहमी मंदिरात जाताना माहिती आहे. तर मी काही मागितलं नव्हतं तरी भरभरून देवाने दिलं. तर कधी कधी असं वाटतं ना की देवाकडे आपण काही न मागितलेलंच बरं आहे, कारण की आपण मागतो थोडं, पण जेव्हा देव आपल्याला देत असतो ना तर भरभरून देत असतो. याचा अनुभव मला आज झाला आता. तर आम्ही गेलो आणि माऊलींचं दर्शन घ्यायला भेटलं. मी तर विचार पण म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं की माऊली तिथे भेटतील. मला वाटलं काय असेल की नसतील, कदाचित त्यांना खूप कामं असतात. पण तिथे माऊलींसोबत भेट झाली आणि आयुष्यातला अविस्मरणीय असा दिवस होता हा. तो खूप छान वाटलं. आणि मध्ये जर तुम्हाला दर्शन घेता नाही येणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथंच बंद होईल मंडळी. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? गुरुपीठाचं दर्शन असो किंवा मध्ये ते महाप्रसादाची सगळी माहिती असो, ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण की खूप मनापासून हा व्हिडिओ बनवला आणि जर तुमची कमेंट आली तर मनाला अजून खूप छान वाटेल. आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद.